सुटला गाडी क्रमांक या मैदानातला पाच सुटला. बडे बाबा यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसोडकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक पाच पळतोय आणि पाच मध्ये तिघात लढत चालू आहे. इकडे आड्याल गादेवाडीकर आहे, त्याच्या शेजारी पेडगावकर आहेत आणि तिकडे पड्याल फुरसुंगीकर आहेत. सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली? आड्याल होते गादेवाडीकर आणि पड्याल होते पेडगावकर. निकाल गेलाय कॅमेराकडं. कारण लक्षात घ्या, नियम आपण पुकारले, तासातनं पळत आला तर निकाल आहे, तास पलटी झाला तर निकाल नाही. बैलाचा पाय घ्या जाऊ किंवा छकडा जाव. आणि जोपर्यंत पुढली अंतिम रेष छकड्याला सुद्धा ग्राह्य आहे, छकडा सुद्धा त्या निकाल रेषेच्या पुढेच गेला पाहिजे. परत म्हणायचं नाही बैलांना शिवलं तर मग छकडा गेला होता. गाडी क्रमांक पाच चा निकाल. पहिल्यांदा आईच्या नावावरती गाडी लावली आणि गाडीनं गटपा.